मित्रांनो, राजकारणात एक म्हण प्रसिद्ध आहे, दुश्मन का दुश्मन दोस्त होता है. पण सध्या मुंबईच्या राजकारणात एक नवीनच समीकरण पाहायला मिळत आहे, ते म्हणजे जब दोस्ती सिरदर्द बन जाए. मुंबई महानगरपालिका, जिचं बजेट अनेक राज्यांच्या बजेटपेक्षाही जास्त आहे, तिथे सध्या सत्तेची एक अशी लढाई सुरू आहे जी आपण आजवर कधीच पाहिली नव्हती. एकीकडे भारतीय जनता पक्ष आहे, ज्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. कोणत्याही परिस्थितीत मुंबईवर भाजपचा भगवा फडकायचाच असा चंगच Amit Shaha आणि देवेंद्र फडणवीस यांनी बांधला आहे. पण या विजयाचा मार्ग जितका सोपा वाटत होता, आता तो तितका राहिला नाहीये. कारण ज्यांना आजवर राजकारणात फक्त शायरी करण्यासाठी ओळखलं जायचं, तर रामदास आठवलेंनी यंदा असा काही गेम केला आहे की भाजपच्या चाणक्यांचीही सध्या झोप उडाली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत की 227 जागांवर लढण्याचं स्वप्न पाहणाऱ्या भाजपने आधीच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसमोर गुडघे टेकले आहेत आणि आता रामदास आठवलेंच्या 41 जागांच्या मास्टर स्ट्रोकने भाजपची गणितं कशी बिघडवली आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. आधी आपण पार्श्वभूमी समजून घेऊया. भाजपसाठी मुंबई महापालिका जिंकणं हे केवळ स्थानिक राजकारण नाही, तर तो एक राष्ट्रीय संदेश आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या ताब्यातून मुंबई महापालिका खेचून घेण्यासाठी भाजपने गेल्या अनेक वर्षांपासून जोरदार तयारी सुरू केली होती. ही तयारी भाजपने साधारण राज्यात सत्तेत आल्यापासूनच म्हणजेच 2014पासून सुरू केली आहे. यंदाच्या निवडणुकीत सुरुवातीला रणनीती अशी होती की भाजप स्वबळावर सर्व 227 जागा लढवेल. पण राजकारण बदललं, शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत आले. शिंदे भाजपसोबत आल्यावर भाजपने आपली रणनीती बदलली आणि ठरवलं की किमान 150 जागा तरी आपण लढवायच्याच. पण खरी गोची इथे झाली. एकनाथ शिंदे यांनी मुंबईवर आपला दावा सोडला नाही. उपमुख्यमंत्रीपदाचा वापर करत आणि शिवसेनेचा असलेल्या मुंबईवर हक्क सांगत एकनाथ शिंदे यांनी भाजपला नमवलं. 227 पैकी तब्बल 90 जागा शिंदे गटाने आपल्या पदरात पाडून घेतल्या आणि भाजपला 137 जागांवर समाधान मानावं लागलं. विचार करा, जो पक्ष 227 जागा लढवण्याचे स्वप्न पाहत होता त्याला मित्र पक्षांमुळे 137वर यावं लागलं. भाजप आधीच बॅकफुटवर असताना त्यात भर पडली आहे ती रामदास आठवल्यांच्या नाराजीची. रामदास आठवले हे 2014पासून भाजपसोबत आहेत. पण या 10 वर्षात त्यांना आठवल्यांना काय मिळालं? केंद्रात एक राज्यमंत्रीपद, पण महाराष्ट्रात काय? महाराष्ट्राच्या विधानसभेत किंवा मुंबई महापालिकेत आठवले गटाला नेहमीच वाटाण्याच्या अक्षता लावल्या गेल्या. 2014पासून रामदास आठवले प्रत्येक निवडणुकीत भाजपला काही सन्मानजनक जागा मागतं आणि प्रत्येक वेळी भाजप आठवले यांना सन्मानजनक जागा दिल्या जातील असं सांगतं, पण तसं काहीच घडत नाही. प्रत्येक वेळी त्यांना काहीच भेटत नाही. मागच्या विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी तर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की यावेळेस विधानसभेत आठवले गटाचे कमीत कमी 3 ते 4 आमदार दिसतील, पण जागा वाटपात पुन्हा त्यांना काहीच मिळालं नाही. पण यंदा आठवलेंनी स्पष्ट केलं होतं की आम्हाला सन्मानजनक जागा हव्यात.
पण त्यांच्यासोबत जे घडलं ते अत्यंत अपमानास्पद होतं. अर्ज भरण्याच्या एकदम शेवटच्या क्षणी काही तासांपर्यंत त्यांना अंधारात ठेवलं गेलं. आठवलेंनी स्वतः सांगितलं होतं की त्यांना सोमवारी दुपारी 4 वाजता बैठकीला बोलवलं होतं. केंद्रीय मंत्री असूनही त्यांना तासनतास वाट पाहावी लागली. रात्र सरली, पहाटेचे 4 वाजले, पण जागा वाटपाचा पत्ता नव्हता. अखेर जेव्हा यादी आली तेव्हा आठवले गटाचा उल्लेखही नव्हता. भाजपला कदाचित असं वाटलं असावं की आठवले कुठे जाणार, ते तर नेहमीच आपल्यासोबत असतात. पण याच गृहीत धरण्याच्या चुकीमुळे रामदास आठवलेंनी आपली खरी ताकद दाखवायला सुरुवात केली. जेव्हा भाजपने जागा नाकारल्या तेव्हा रामदास आठवलेंनी कोणतीही आरडाओरड न करता शांतपणे आपला गेम सुरू केला. त्यांनी मुंबईच्या विविध प्रभागांमधून आपल्या 39 उमेदवारांचे अर्ज भरायला लावले. हे 39 उमेदवार कोण आहेत? हे अशा जागांवर आहेत जिथे दलित आणि अल्पसंख्याक मतं निर्णायक आहेत. मुंबईत अशा अनेक जागा आहेत जिथे भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात काट्याची टक्कर आहे. अशा ठिकाणी जर आठवले गटाचा उमेदवार 3 ते 4 हजार मतं जरी खातो तरी भाजपचा उमेदवार तिथे सहज पडू शकतो. रामदास आठवलेंनी नेमकी हीच नस पकडली आहे. जेव्हा 39 जागांनी उमेदवार भरले तेव्हा भाजपच्या गोटात खळबळ माजली. देवेंद्र फडणवीस यांना तातडीने रात्रीचा दिवस करून आठवलेंची मनधरणी करावी लागली. जो पक्ष रामदास आठवलेंना एक जागा द्यायला तयार नव्हता तोच पक्ष आज रामदास आठवलेंनी टाकलेल्या दबावामुळे 12 जागा सोडण्यास तयार झाला आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. 39 पैकी 12 जागांवर आता भाजपचे किंवा एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार माघार घेण्याची शक्यता आहे. रामदास आठवले गटाने त्यांना हव्या असलेल्या 17 जागांची यादी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिली होती. आता या 17 जागांपैकी 12 जागा सोडण्यास भाजप तयार झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 6 जागा भाजप सोडेल तर 6 जागा एकनाथ शिंदे गट सोडेल आणि तिथे आठवले गटाला पाठिंबा दिला जाईल. हा रामदास आठवले गटाचा मोठा विजय आहे. आता तुम्ही म्हणाल 12 जागा मिळाल्या तर प्रश्न सुटला ना, तर तसं नाही आहे. रामदास आठवले अजूनही उर्वरित जागांवर फ्रेंडली फाईट किंवा मैत्रीपूर्ण लढत देण्याच्या विचारात आहेत. याचा अर्थ असा की ज्या भागांवर भाजप त्यांना पाठिंबा देणार नाही तिथे आठवले आपले उमेदवार कायम ठेवणार आहेत. हे भाजपसाठी आत्मघातकी ठरू शकतं, कारण एकीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना, राज ठाकरेंची मनसे आणि काँग्रेसची मुंबईत मोठी ताकद आहे, तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी काँग्रेससोबत मिळून दलित मतावर डोळा ठेवून आहे. अशा परिस्थितीत जर महायुतीची मतं रामदास आठवले गटाकडे वळाली तर भाजपचं मिशन Mumbai धोक्यात येईल. रामदास आठवलेंनी केलेला हा गेम केवळ जागांसाठी नाही तर आपल्या अस्तित्वासाठी आहे. त्यांना हे दाखवून द्यायचं आहे की आम्ही सत्तेत आहोत म्हणून आम्हाला गृहीत धरू नका, आम्ही तुमची सत्ता आणू शकतो तशी घालवू शकतो. या संपूर्ण घडामोडीत प्रकाश आंबेडकरांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांना 62 जागा दिल्या आहेत. हे पहिल्यांदाच घडतंय की काँग्रेस एका दलित केंद्रित पक्षाला मुंबईत इतका मोठा वाटा देत आहे. रामदास आठवले यांना याची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे त्यांनी जर या निवडणुकीत आपली ताकद दाखवली नाही तर मुंबईतला आणि राज्यातला दलित मतदार पूर्णपणे प्रकाश आंबेडकर यांच्याकडे वळेल आणि एकदा का हा मतदार हातातून गेला की तो परत मिळवणं त्यांना कठीण होईल. म्हणून आठवलेंनी यावेळी आर्यापारची लढाई करण्याचं ठरवलं आहे.
त्यांनी भाजपला फक्त इंडिकेटर दिला नाहीये, तर संपूर्ण इंजिनच वळवायला भाग पाडलंय. मुंबई महापालिकेची ही निवडणूक आता जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा या मुद्द्यावरून जातीय समीकरणं आणि जागा वाटपाचा अंतर्गत कलह यावर येऊन ठेपले आहे. भाजपने सुरुवातीला जी दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न केला होता, ती आधी एकनाथ शिंदेंनी आणि आता रामदास आठवलेंनी मोडून काढली आहे. आधीच 137 जागांवर लढणाऱ्या भाजपला आता आपल्याच मित्र पक्षांपासून स्वतःचे उमेदवार वाचवण्याची मोठी वेळ आली आहे. रामदास आठवले यांनी हे दाखवून दिलंय की राजकारणात कोणीही छोटा नसतो आणि वेळ पडल्यास बार्गेनिंग कसं करायचं हे रामदास आठवले यांना चांगलंच ठाऊक आहे. पण खरा प्रश्न हा उरतो, या अंतर्गत वादात मुंबईचा सामान्य नागरिक नक्की कुठं आहे? महायुतीचे हे 12 उमेदवार मागे घेतल्यावर आठवले गट तिथे कमाल करणार की केवळ मतांचे विभाजन होऊन त्याचा फायदा विरोधकांना मिळणार? तुम्हाला काय वाटतं, रामदास आठवलेंनी केलेला हा गेम भाजपला Mumbai जिंकण्यापासून रोखेल का, की ही केवळ निवडणुकीपूर्वीची एक छोटीशी तडजोड आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.